नमस्कार प्रेक्षक हो, आत्ता आपण आहोत Ghabadkund या एका मराठीत भव्य दिव्य सिनेमाच्या सेटवरती आणि आपल्यासोबत गप्पा मारायला आलेल्या आहेत Rajshri Marathi च्या अँकर, पत्रकारिता करणार, पत्रकारिता विश्वातील एक खूप मोठं नाव दर्शना तांबोळी, ज्यांच्याबरोबर कायमच अ, गप्पा मारण्यासाठी खूप मजा येते. आज ते आपल्याला वेगवेगळे प्रश्न विचारून हैराण करणार आहेत. ओ my, मी तुझं काम करू शकतो का? <laughs> आणि सो सो आणि सोनाली कुलकर्णी जी आहे, अ, अप्सरा आली वाली आपली, अ, तिच्या खास मैत्रीण आणि अ, ज्या सुंदर सुंदर दिसणाऱ्या मराठी अ, सिनेक्षेत्रातल्या ज्या नट्या आहेत त्या सगळ्यांची एकदम पर्सनल मैत्रीण, पर्सनल सगळे त्यांचे Interview घेणारी अशी दर्शना तांबोळी आज चक्क Kushal Badrike यांच्याबरोबर गप्पा मारणार.
धोका आहे, धोका आहे हा.
ओ my God,
Oh my God. आणि या Interview साठी Kushal Badrike यांनी बघा किती तयारी केली आहे. एक वटवागुळ पायाखाली चिरडलंय त्याने, हळदी कुंकवाचा हा दगड ठेवलाय आणि ही भावली ठेवली आहे. काय आहे हे सगळं? भीती वाटते मला बघून.
तुला घाबरवण्यासाठीच हे केलेलं आहे मी, की जर का माझा Interview चांगला झाला नाही,
तर
हिचे चार केस कापून घ्या, आपल्याला हे गुंडाळायचे.
आई शपथ. पण जेव्हा आम्ही आलो ना तेव्हा आत्ता तरी व्हाईट लाईट आहे रे, रेड लाईट होतं आणि बघून इतकी भीती वाटली इकडे आतमध्ये आल्यावर. मला सांग, तुम्ही जरा तरी घाबरलात का जेव्हा सेटवर आलात तेव्हा?
मी पहिल्यांदा जेव्हा अ, सेटवर आलो ना, अ, आम्हाला त्यांनी रिडिंगला बोलवलं पुण्यात, सिनेमा वाचला, रात्री दहा साडेदहा वाजले, ते म्हणाले आता सेटवर जाऊया. आपण जनरली सेट बघतो तेव्हा कसं एकदम चकाचक वगैरे एकदम मस्त असं सगळं प्रॉपर असतं ना. आम्ही जेव्हा आलो ना, तू आता बघितलंस रस्त्यात किती खड्डे आहेत तिकडे, त्या खड्ड्यातनं गाडी वर वर खाली वर खाली, आणि इथे आल्यावर कळतं की जवळजवळ इथे जग संपतं बहुतेक, हे टोक आहे बहुतेक जगाचं. तिथे हा सेट बांधलाय आणि पूर्ण अंधार आणि मोबाईलच्या टॉर्चमध्ये आम्ही हा सेट बघतोय. हे इतकं भयंकर वाटतं, हे कुठे केस आलेत, कुठे अम, ते अम, अ, मकडी का जाला को क्या बोलते, अ, जाळं जाळं, अ, सगळं मी मराठीत अ, बोलणार आहे, Rajshri Marathi असल्यामुळे मधनं मधनं शब्द हिंदी येतात नाही का, मकडी का जाला वगैरे. <laughs> तर कोळ्याचं जाळं वगैरे, कुठे काय हाडं पडली आहेत, कुठे ती संदूक आहे आणि काय, हे किती भयंकर आहे यार. हे इथे बघा, मागे फिरवा, ते कुंकू बिंकू दाखवा, हा सेटअप बघा, हे किती डेंजर आहे सगळं. आणि ह्या रात्रीच्या त्या एवढ्याशा प्रकाशात हे सगळं बघताना आम्हाला कसं वाटत असेल, खूप भीती, खूप डार्क एकदम. अरे यार कसा झोपलो त्या रात्री माझं मला माहिती.
अशा प्रकारचे चित्रपट ना म्हणजे खरंच चॅलेंजिंग असतात. खरं तर हे सगळं व्ही एफ एक्सवर पण होऊ शकतो, पण प्रीतमनी अख्खा सेट उभारला, खूप मेहनत घेतली अनेकांनी या सेटसाठी. मला सांग कुशल, अशा चित्रपटांचा भाग होणं किंवा अशा प्रकारची भूमिका आपल्याला ऑफर करणं हे किती छान गोष्ट आहे तुझ्या.
अगं मला एक तर मी हॉरर फिल्मचा फॅन आहे, माझे अख्खं माझं कुटुंब हे हॉरर सिनेमाचं फॅन आहे. जारण नावाचा सिनेमा आत्ता येऊन गेला, अनिताने काय जबरदस्त काम केलं होतं, अमृताने कमाल काम केलं होतं. तर मी तो आज रिलीज झाला शुक्रवारचा, शनिवारची माझं अख्खं कुटुंब जारणला थिएटरमध्ये. सो माझं अख्खं कुटुंब हॉरर सिनेमाचं फॅन आहे. मी खूप वर्ष प्रयत्न करतोय की एखाद्या अशा सिनेमाचा मला भाग होता यावं, पण समोर ते जुळून येत नाहीत गोष्टी. पण ह्या सिनेमाच्या निमित्ताने ते सगळं जुळून आलं. योगेश कोळी याचे डी ओ पी आहेत ह्या सिनेमाचे. त्यांच्याबरोबर मी एक सिनेमा केला होता आणि प्रीतम सरांबरोबर जेव्हा त्याने ह्या सिनेमाचं वाचन केलं तेव्हा पर्टिक्युलर मी जो मी जी भूमिका करतोय त्यासाठी योगेश सरांना वाटलं की कुशल परफेक्ट आहे. त्यांनी प्रीतम सरांना सांगितलं की कुशलला विचारूया का, आणि प्रीतम सर म्हणाले माझ्या मनात पण तेच नाव आहे. तर मला असं वाटतं की हे त्या प्रोजेक्टनेच मला निवडलंय. ही ती वेळ आहे जेव्हा मी अशा पद्धतीच्या प्रोजेक्टमध्ये इन झालोय.
भूमिका म्हणजे असं असतं ना की आता Kushal Badrike आला समोर स्क्रीनवर म्हणजे हा नक्कीच काहीतरी कॉमेडी करणार. तू मगाशी प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलला, यात काय आहे नेमकं सिक्रेट, काय रिव्हील करायला आवडेल?
मी सांगतो, म्हणजे ह्या सिनेमात ना जेव्हा जेव्हा तुम्हाला भीती वाटते तेव्हा तेव्हा तुम्हाला रिलॅक्स करण्याचं काम मी करतो. खूप कठीण आहे ह्या पद्धतीच्या सिनेमामध्ये विनोद निर्माण करणं, कारण तो आउट ऑफ the line जाऊ शकतो, तो लाऊड होऊ शकतो. तर तू मला असं वाटतं की ती गोष्ट आपल्या आतमध्ये घेऊन त्या गोष्टीशी एकरूप होऊन आपली भूमिका करणं, माझी फार जबरदस्त भूमिका आहे. खूप सटल काम आहे ह्या ह्या सिनेमामध्ये. तुला आत्तापर्यंत मी जेवढे सिनेमे केलेत ना त्याच्यापेक्षा ह्या सिनेमात वेगळा वाटेन बघ. हा आहे हा लुक पण बघ ना, हे सगळे केस, हे दाढी, हे सगळी ह्या लुकचं आहे.
मी ॲक्च्युली तुला विचारणार होते, कारण मी जेव्हा तुला बघितलं तेव्हा तू मला खूप फिट पण वाटतोयस. फिटनेसवर कडे पण लक्ष देतोयस का तू कुशल? काय आहे, कारण जरा वेगळी पर्सनॅलिटी आज समोर आली, काय चाललंय नेमकं? देतोयस तू फिटनेसकडे लक्ष?
तुला वाटतंय ना जर असं?
हा, म्हणजे वाटतंय जिमला जाऊन वर्कआउट वगैरे करतोय हे जाणवतंय.
मी थोडा प्रयत्न करतोय पण माझ्याकडनं होत नाही. मी जेव्हा जेव्हा असा प्रयत्न करतो ना तेव्हा तेव्हा देव माझ्यासमोर असं कोणतरी व्यक्ती उभं करतो ना की माझं मॉरलच डाऊन होतं. आता मी खरंच जेन्युअनली प्रयत्न करत होतो खूप व्यवस्थित, तर माझ्या बरोबर काम करायला आला देवदत्त नागे. भाई तुला मी खरं सांगतो, त्याचा बायसेप आहे ना हा माझ्या थाई एवढा आहे. अगं, आणि मी काहीच अतिशयोक्ती करत नाही. मी ह्या बघ हा साईज देतो, हा साईजचा त्याचा बायसेप आहे. अरे यार, तर मग माझं मॉरलच डाऊन झालं ग. मग मी बरं तो मला काय बोलतो माहिती आहे सारखा की कुशल तू मला एक महिना दे, एक महिन्यात मी तुझं पोट आत टाकतो. मी म्हंटल ह्याच्याबरोबर व्यायाम करण्यापेक्षा मी जाड मोठं पोट घेऊन फिरेन, ह्याच्याबरोबर कोण करेल यार व्यायाम.
तर प्रत्येक शॉटच्या आधी तो जाऊन फुल त्याचं व्यायाम चालू असतो आणि आम्ही इकडे वडापाव खातोय, आमचं ब्रेड पॅटीस चाललंय, हे चाय मंगाव चाय मंगाव चालू आहे. स तो फार डेडिकेटली काम करतोय. पण मी नाही नाही असं मी करतोय थोडासा प्रयत्न.
तो डिफरन्स तुझ्यामध्ये जेन्युअनली मी असं नव्हतं बघितलं तू.
Yes yes.
आता आजपासून बघा बघा आहे ना, आता तर ॲक्च्युली सुरुवात आहे, म्हणजे हा सेट बनला आहे, तुमचं काम चालू झालंय. पण मला सांग, प्रत्येक प्रोजेक्ट म्हणा किंवा भूमिका काही ना काही प्लस मायनसेस घेऊन येते, चॅलेंजेस घेऊन येते. या चित्रपटाबद्दल तुला सगळ्यात मोठं चॅलेंज काय वाटलं? किंवा एक असतं असतं ना की बॉस हे पहिले कधी किया नाही आहे आणि आत्ता करायचं तर शंभर टक्के, तर ते काय वाटलं?
फायटिंग सीन्स आहेत या सिनेमामध्ये आणि अ, ते खूप अ, भयंकर आहेत. म्हणजे आपण जे बघून एन्जॉय करतो मोठ्या मोठ्या साऊथच्या सिनेमांमधनं, बाहुबली असेल, पुष्पा असेल, तर त्या तसल्या सिनेमांचे सगळे फाईट मास्टर साऊथवरनं मागवलेत. आमची एक दिवसाची तालीम होती. त्या एका दिवसातच मी इतका एक्झॉस्ट झालो, कारण आत्तापर्यंतच्या आयुष्यात मी हे असलं कधीच केलेलं नाही आहे. मला ते चॅलेंजेस वाटतायत की मी पुढे ह्या सिनेमात फाईट पण करणार आहे आणि मी त्याच्यात मार खाणार आहे यार, मार खाणार आहे मी त्याच्यामध्ये.
मार खाणार आहेस.
तर मला ही एक वेगळी गोष्ट वाटते की इकडनं उडतायत, तिकडं चालले, तिकडे पडतायत वगैरे, दगडं पडतायत अंगावरती. त्या दिवशीच्या तालमीनंतर ते काय काय वायरिंग बिरिंग पॅडिंग बिडिंग बरंच काय काय असतं. इथे सगळं सोलपटलं गेलं होतं गं. हां, हार्नेसने इतकं सोलपटलं गेलं, कंबर गेली कामातनं. तर आता एक दोन तीन दिवसाचं फाईट सिक्वेन्स आहे माझा. मला ते जरा जास्त चॅलेंजिंग वाटतं.
आणि फर्स्ट टाइम असेल ना तुझ्यासाठी स्टंट्स?
हो हो, म्हणजे छोटे मोठे केलेत की बाईकवरनं ॲक्सिडेंट झाला म्हणून उडालो असं वगैरे केलं, पण अशा पद्धतीचं फायटिंगवाले स्टंट्स मी पहिल्यांदाच करतोय.
क्या बात आहे. आणि चला हवा येऊ द्याचं पर्व सुद्धा सुरू झालंय प्रेक्षकांसाठी आणि तो असा शो आहे ना की कधीच कंटाळत नाहीत प्रेक्षक बघून आणि वाट बघत असतात की आता काय, आता काय. सो एक you know नवीन एनर्जीनी तुम्ही सगळेजण परत आला आहात. आत्ता सेटवर जाताना काय फिलिंग असतं आणि तितकीच धमाल, कारण तुझे आणि श्रेयाचे मी व्हिडिओ रील्स बघितल्या होत्या. अरे बापरे बापरे, एक संधी सोडत नाहीत एकमेकांचा अपमान करायची, किती एन्जॉय करतात.
अ, एकतर मी आणि श्रेया आम्ही खूप चांगले बडी आहोत एकदम. अ, मी तुला रिक्वेस्ट करेन कधीतरी आमच्या दोघांचा Interview कर.
नक्की मी येणार सेटवर.
आ, म्हणजे त्या निमित्ताने आमच्यातली भांडणं जर सोडवता आली तुला. <laughs> अ, तर हवा येऊ द्या पुन्हा सुरू झालंय. अ, मला इतकं भारी वाटतंय, तुला काय सांगू मी. हवा येऊ द्याचा शेवटचा दिवस हा माझ्यासाठी अ, काळीज पिळवटून टाकणारा होता. अ, मी घरी एवढा राहिलो नाही ग जेवढा हवा येऊ द्याच्या टीमसोबत राहिलोय, सेटवर राहिलोय. तर आपलं एक घर सुटत असतं ना, ते घर सुटत असताना आतमध्ये काहीतरी आपल्या तुटतंय, काहीतरी कालवा कालवा होतंय असं होतं. हवा येऊ द्या पुन्हा जेव्हा सुरू झालं ना, इतकं भारी वाटलं, इतकं इमोशनल खरं तर त्या सगळ्या गोष्टी होत्या आणि आता ते नव्या स्वरूपात येते. आता आधीचा हवा येऊ द्या हे एका वेगळ्या स्वरूपात होतं, आताचा हवा येऊ द्या हे एका वेगळ्या स्वरूपात आहे. हळूहळू प्रेक्षकांना पण आता त्याची सवय होईल. आम्ही महाराष्ट्रातनं ऑडिशन्स घेऊन पंचवीस नवीन मुलं, पण नवीन मुलं काय काय काम करतायत यार, केवढं स्वतःला एक्सप्लोअर करून आली आहेत, केवढं रिअलिस्टिक काम करतायत, केवढं नॉलेज आहे त्यांना आणि केवढे फोकस आहेत. कित्येकदा मलाच असं होतं की आपण ह्यांना मॅच करू शकू का नाही. म्हणजे हे माझं श्रेयाचं आमचं एकत्र मत आहे की आपण ह्यांना मॅच करू शकू ना. आता काल शूट झालंय, मी डे नाईट करून आलोय, पण तुला माझ्या चेहऱ्यावर दिसणार नाही, कारण ना काम इतकं जबरदस्त झालंय ना की यार मजा येते.
कमाल आहे. आणि ना खरंच उत्सुकता आहे की पुढे पुढे एपिसोड कसे होत आहेत. प्लस आज हा सेट बघितल्यानंतर आता हे Ghabadkund नेमकं काय आहे ते बघण्याची सुद्धा तितकीच उत्सुकता आहे. पण Kushal, thank you so much, इतक्या छान गप्पा मारल्या. सोड त्या आता वटवागळाला, जीव जाईल त्याचा, कधीपासून पायाखाली धरून ठेवलंयस त्याला तू.
हे बघ दर्शनाने जे जो काही ए सांभाळ नीडो उलट्या काळजाचा, दर्शनाने जो काही Interview केलाय तो चांगला झालाय, त्यामुळे तिच्यावरती जारण मारण करायची गरज नाही आहे. हा तो जा उडून जा, कुडकुड कुडकुड कुडकुड.
काय जे काय त्याने केलंय सुरुवातीला, thank you so much, all the very best.
Thank you Darshana, तुझ्याबरोबर कायम मजा येते. Rajshri मराठीच्या चॅनलवरनं मला तुला thank you म्हणायचं आहे. तू एक गौरव मोरेचा Interview केला होतास, जो बघून मी तुला फोन केला होता. तो डोळ्यात पाणी आणणारा होता, खूप खरा होता आणि अशा पद्धतीचे तू Interview करतेस ना, म्हणून मला तुझ्याबरोबर गप्पा मारायला कायम खूप आवडतं. तू त्याच्यात ह्युमर आणतेस, तू त्याच्यात इमोशन्स आणतेस. तुझ्याबरोबर गप्पा मारताना आपण एका मैत्रिणीबरोबर गप्पा मारतोय असंच कायम वाटतं. सो तुझी कधी कधी भंकस पण करतो, मजा करतो.
Thank you so much. मला माझं हे कौतुक खूप आवडलं इकडे येऊन आणि मी लवकरच येणार आहे हवा येऊ द्याच्या सेटवर सुद्धा गप्पा मारायला.
प्लीज ये, प्लीज ये. आणि Rajshri मराठीच्या स्टार पत्रकार दर्शना नाही आहे, आहे तू आहे तू आहे दर्शना तांबोळीबरोबर गप्पा मारून आज आपल्याला खूप मज्जा आलेली आहे.
सुरुवातीपासूनच हा
Ghabadkund सारखा एक भव्य दिव्य सिनेमा मराठी प्रेक्षकांसाठी येत आहे, तो प्रेक्षागृहात जाऊन नक्की बघा. धन्यवाद. Kushal Badrike सोबत होत्या दर्शना तांबोळी आणि ही बाहुली.
Rajshri Marathi ती बाहुली, बापरे लोक. बाय बाय, जा, बाय, thank you.